कथा श्री मोरगावच्या मयुरेश्वराची. आख्यायिकानुसार मिथिला येथील गंडकी नगरीचा राजा चक्रपाणी राज्य करीत होता आणि तो त्याची राणी उग्रा हे मूल नसल्यामुळे अत्यंत दुःखी होते. त्या दोघांनी सूर्याची उपासना केली आणि आशीर्वाद स्वरूप राणीला दिवस गेले. परंतु त्या गर्भाचे तेज आणि प्रभा सहन करू शकली नाही आणि तिने त्या गर्भाला समुद्रात सोडून दिले. त्यातून एक तेजस्वी पुत्राचा जन्म झाला. ब्राह्मणाच्या रूपात समुद्राने त्या मुलाला राजाच्या हवाली केले. समुद्रात जन्म पावल्याने राजाने आपल्या मुलाचे नाव सिंधू ठेवले. सूर्याची उपासना करणारा हा सिंधू जसजसा मोठा होत गेला तसतसा तो अधिकच बलशाली होऊ लागला. सिंधूवर प्र प्रसन्न होऊन सूर्याने त्याला वरदान म्हणून अमृत देऊ केलं आणि आशीर्वाद दिला की जोपर्यंत हे अमृत त्याच्या नाभीमध्ये आहे तोपर्यंत त्याचा मृत्यू होणार नाही. अमरतत्व अमरत्वाचा वर प्राप्त झाल्यावर सिद्धूने इंद्र आणि देवांवर आक्रमण केले आणि ते सर्व देवांचा पराभव केला आणि त्यांना आपल्या तुरुंगात डांबले. मग उरलेल्या देवांनी गणपतीची प्रार्थना केली आणि त्याला असुर राजा सिंधूपासून त्यांना वाचवण्याची विनंती केली. त्याच्या प्रार्थनांनी प्रसन्न होऊन गणपतीने त्रेतायुगात पार्वतीचा पुत्र म्हणून जन्म घेऊन सिंधू राक्षसाला ठार मारले. यासाठी गणपती मोरावर आरूढ होऊन पृथ्वीवर अवतीर्ण झाले आणि याच ठिकाणी सिंधूचे मुंडके पडले, म्हणून याला मोरेश्वर असे नाव पडले. मित्रांनो, तुम्हाला कथा आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया लिहायला विसरू नका.